ए. जान्हवीने उशी उचलून तन्वीवर फेकली, पण तिने ती पटकन पकडली आणि हसली. तो देखणा आहे आणि हॉटसुद्धा, त्यामुळे गप्प बसा. ती अजूनही त्यांच्याकडे रागाने पाहत म्हणाली. तन्वीने मात्र भुवया खट्याळपणे हलवल्या. जान्हवी सोफ्यावर बसली होती आणि मीराने भुवया उंचावून विचारलं, खरंच तो एवढा देखणा आहे? आणि तुला खरंच तो एवढा आवडतो का? तीन मित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावर काहीतरी खट्याळ भाव होते, पण जान्हवी थोडी गोंधळली. तरीही तिने सरळ उत्तर दिलं, हो, मला तो खूप आवडतो आणि त्याच्याबद्दल वाईट काही बोलू नका. मला अजिबात आवडत नाही. तो मला इतका आवडतो की आता जर तो समोर आला तर मी त्याला किस करेन. आणि इतक्यातच मागून एक ओळखीचा आवाज आला, मग मी तो किस आत्ता घेऊ का? जान्हवीच्या डोळ्यात धक्का स्पष्ट दिसला. तिच्यासमोर सिद्धार्थ देवधर उभा होता. चेहऱ्यावर तो अंधचंद्रासारखा हसरा भाव. त्याने करड्या रंगाचा फुल हाताचा शर्ट आणि काळी पॅन्ट घातली होती. तो खरंच जबरदस्त दिसत होता. इतक्यात बाकीचे त्याचे मित्र सोफ्याच्या मागून बाहेर आले. मनीषला बघून तन्वी ओरडली, अरे अरे, तिकडे कोळी आहे. त्यावर डेमो उडी मारून मनीषच्या मागे गेला आणि ओरडला, काढून टाका तो. सगळे गोंधळून गेले. राजेश सोफ्यावर पडून होता आणि सुमेधाच्या मांडीवर डोकं ठेवून हसत बघत होता. बाकी मंडळी कोणी हसत कोणी उड्या मारत होती. पण अचानक मीराच्या चेहऱ्यावर राग आला, कारण स्कायचा चेहरा चुकून तिच्या छातीवर आदळला होता. जान्हवीच्या मनात आलं, अरे रे, मीराच्या बाबतीत हा प्रकार धोकादायक आहे. स्कायची वाट लागणार. मीरा बेसबॉलचा बॅट घेऊन स्कायच्या मागे पळायला लागली आणि संपूर्ण हॉलमध्ये गोंधळ उडाला. सिद्धार्थाने हळूच जान्हवीचा हात धरून तिला त्या गोंधळातून स्वयंपाकघरात नेलं. तिला खुर्चीत बसवून तो किचन काउंटरकडे गेला. कोपऱ्यात ठेवलेल्या पिशव्यांमध्ये गरमागरम जेवण होतं. हे तुम्ही आणलं का? तिने विचारलं. तो भांडी मांडत म्हणाला, हो. सुमेधाने सांगितलं की तू बॉसशी बोलल्यानंतर काही खाल्लं नाहीस. जान्हवीच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती उठून त्याच्या मागून जाऊन त्याला मिठी मारली. तुला माझं असं मिठी मारणं खूप आवडायला लागलंय असं वाटतं, सिद्धार्थने खटाळपणे म्हटलं. मग तुला नाही आवडत? ती चिडवत म्हणाली. त्याने तिचे हात पुन्हा आपल्या कमरेभोवती घट्ट केले. दोघांमध्ये गोड संवाद झाला. तो तिच्याकडे वळून म्हणाला, हात फिरवायला हरकत नाही, पण ही ओठं ही फक्त माझीच आहेत. तिने मान डोलावली आणि तो हसून तिच्या कपाळावर किस घेतला. पण तिच्या मनात एक विचार आला, काल रात्रीच्या घटनेमुळे तुला त्रास तर झाला नाही ना? त्याने नजर चुकवली आणि ती काही विचारायच्या आधीच हॉलमधून जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. दोघे बाहेर गेले तर काय बघतात, मीरा स्कायवर बसलेली, तिचे ओठ स्कायच्या ओठांवर. बाकी मंडळी कुणी हसत कुणी थक्क होऊन बघत होती. तन्वी तर जमिनीवर लोळून हसत होती. मनीषाही पोट धरून हसत होता. इतक्यात सिद्धार्थचा फोन वाजला. त्याने कॉल उचलला. हॅलो. हो. त्याच्या डोळ्यांनी जान्हवीकडे बघितलं आणि तिच्या मनात अचानक भीतीचं सावट आलं. हा चेहरा मला आवडत नाही. काहीतरी बरोबर नाही. ठीक आहे, हो समजलं. नाही, आम्ही तिकडे येतो. सिद्धार्थ देवधरने फोन ठेवताच बाकीचे मुलगे उठले. जान्हवीने दोनदा डोळे मिचकावून खात्री केली की मीरा अजूनही स्कायला ठोकत नाहीये. पण जेव्हा तिने पाहिलं की स्कायचे हात मीराभोवती घट्ट गुंडाळलेले आहेत आणि तो जमिनीकडे पाहतोय, तेव्हा तिच्या तोंडून हळूच एक सुटकेचा निश्वास निघाला.
जान्हवी, आम्हाला निघायला हवं. सिद्धार्थ थोडा चिंतित दिसत होता. तिने त्याचा हात धरला. का, काही झालंय का? तिने विचारलं. बाकीचे मुलगे सिद्धार्थकडे आले. सगळं ठीक आहे ना? रजतने विचारलं आणि सिद्धार्थ फक्त त्याच्याकडे पाहिलं. जणू काही या सगळ्यांमध्ये काहीतरी मनाचा संवाद होता, कारण सगळ्यांनी त्याचा अर्थ समजून घेतला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मी निघतो, असं म्हणून राजेशने सुमेधाच्या केसांतून हात फिरवला. सुमेधा फक्त ओठ चावून लाजली. जान्हवीच्या लक्षात आलं, इथे काहीतरी वेगळं चाललंय. सगळे दरवाजाकडे निघाले होते, पण निघण्याआधी सिद्धार्थ तिच्याजवळ आला आणि तिच्या ओठांवर हलकासा चुंबन दिलं. ती थोडी गोंधळली, पण तिने प्रतिसाद दिला. का कोण जाणे, पण तिला वाटलं तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय. काही सेकंदांनी दोघं वेगळे झाले. त्याचं कपाळ तिच्या कपाळाला टेकलेलं आणि तिला त्याचा श्वास ऐकू येत होता. त्याचे हात तिच्या भोवती घट्ट गुंडाळलेले होते. काय झालं तरी? माझ्यावर विश्वास ठेव, ठीक आहे, त्याने सांगितलं. जान्हवीच्या भुवया जुळल्या. तिच्या मनात काळजी वाढत होती. काहीतरी बिनसलं होतं आणि तिला ते अजिबात आवडत नव्हतं. तेवढ्यात धाड, मीराने स्कायला फटकारलं. सगळे मुलगे किंचाळत त्याच्याकडे धावले. स्काय जमिनीवर बेशुद्ध पडलेला होता. दोन दिवस झाले होते सिद्धार्थ आणि त्याच्या टीमला जान्हवीच्या घरी यायला. त्या दिवसापासून सिद्धार्थने तिला एकही मेसेज केला नव्हता. इतकंच नव्हे तर ते त्यांच्या ठिकाणी सुखरूप पोहोचले की नाही हे सुद्धा सांगितलं नव्हतं. याहून वाईट म्हणजे जान्हवीच्या स्वतःच्या घरातच गोंधळ माजला होता. मीरा सतत आपल्या खोलीत बसून चिडचिड करत होती. सुमेधा फोनमध्ये गढलेली आणि तन्वी ती तर नेहमीप्रमाणे थोडी विचित्रच. पण जान्हवीचं मन दुसरीकडे होतं. सिद्धार्थने असं कधी केलं नव्हतं. तो कितीही व्यस्त असला, प्रवासात असला तरी तिला रोज मेसेज करत असे. मग बातमी आली की त्याचा बॉस रुग्णालयात दाखल आहे. त्यातच सिद्धार्थ आणि सॅलिना यांच्या डेटिंगबद्दलचं आणखी एक स्कॅन्डल पसरलं. लोक त्याच्यावर टीका करत होते. म्हणत होते की तो जान्हवी आणि सॅलिना दोघींनाही फिरवतोय. जान्हवीला राग आला नाही. त्याने सांगितलं होतं, विश्वास ठेव, आणि ती ठेवणार होती. तरीही जेव्हा तिने सोशल मीडियावर त्यांच्या नावाचं जास्त कौतुक पाहिलं तेव्हा तिचं मन तुटत होतं. एखाद्याला आपलंच आहे असं सगळ्यांना सांगता न येणं ते दुखतं खूप. ती फोन स्क्रोल करत बसली होती तेव्हा दरवाजावर टकटक झाली आणि सुमेधा आत आली. अगं, काही झालं का? मी फक्त तुझी चौकशी करायला आले आहे. सिद्धार्थचा काही मेसेज आला का? नाही. जान्हवीने सुस्कारा सोडला. तिने सुमेधाकडे पाहिलं. तीही थोडी हरवलेली वाटत होती. तू ठीक आहेस ना? हो, फक्त थोडी दमली आहे. जान्हवीच्या मनाला जाणवलं की सुमेधा काहीतरी लपवते. ती स्वतःच्या चिंता सांभाळण्यात एवढी गुंतली होती की बाकीच्या मैत्रिणींकडे लक्षच केलं नव्हतं. तिने तिला घट्ट मिठी मारली. दोघींमध्ये शांतता पसरली. जान्हवी, हां? सुमेधाने एक मिनिट गप्प राहून मिठी सोडली. तुला खरंच सिद्धार्थवर विश्वास आहे का? जान्हवीने ओठ चावले. हो, मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. इतका की या सगळ्या बातम्यांनी मला फरक पडत नाही.
नक्की? हो. पण तू का विचारतेस? सुमेधाने खाली पाहिलं. त्याचं नाव सतत सॅलिनासोबत जोडतात आणि मला थोडं विचित्र वाटतं. मला माहिती आहे, पण मी त्याच्यावर विश्वास ठेवते. तरीही जान्हवीच्या मनात बेचैनी वाढत होती. सुमेधा, तुला काही माहिती आहे का? सुमेधा काही क्षण गप्प राहिली, मग खाली बघतच म्हणाली, सॅरीने मला सांगितलं की सिद्धार्थ आणि सॅलिना डेट करत होते. जान्हवीच्या मुठीवर ताबा घट्ट झाला. सिद्धार्थ माझ्यावर कधीच फसवणूक करणार नाही, ती म्हणाली सुमेधाला आणि स्वतःलाही पटवण्यासाठी. सुमेधाने हलक्या आवाजात सांगितलं, खरं तर त्यांचं रिलेशन एक वर्षांचं नाही, कदाचित दोन वर्षांपासून चालू आहे. हे ऐकून जान्हवीचा खांदा जडपणे खाली पडला. जणू कोणी बर्फाची बादली तिच्यावर ओतली होती. शरीर एका क्षणासाठी गोठून गेलं. हृदय जोरजोराने धडधडू लागलं. मनात विचार आला, सिद्धार्थ देवधरचा आणि सॅलिनाचा संबंध आपल्या लग्नाआधीचा होता का? मग याचा अर्थ तो तिलाच प्रेम करत होता. पण बघ माझ्यासाठी एवढं सगळं का केलं? अचानक डोळ्यात पाणी आलं. का? तिने कधीच त्याला प्रेम करायला सांगितलं नव्हतं. लग्नानंतर सुद्धा तिने त्याला कधी फोन केला नाही, काही मागितलं नाही. तिने तर स्पष्ट सांगितलं होतं, तुला गर्लफ्रेंड असेल तरी मला चालेल. पण त्याने तेव्हा काय म्हटलं होतं? सॅलिना माझ्यासाठी काहीच नाही. काय खोटं होतं हे सगळं? अगं जान्हवी, सुमेधाने तिच्याकडे काळजीने पाहिलं. तेव्हाच दार जोरात उघडलं आणि तन्वी धावत आली. तिच्या चेहऱ्यावर घबराट आणि धक्का स्पष्ट दिसत होता. काय झालं? तन्वीने विचारलं आणि थेट जान्हवीजवळ येऊन उभी राहिली. जान्हवीने तिच्या मोबाईलकडे पाहिलं. नको. तिला आधीच जाणवलं की तिचे काहीतरी आहे जे तिचं मन अधिक तोडणार होतं. डोळ्यातून पाणी आलं तरी तिने तन्वीचा फोन हातात घेतला. स्क्रीनवर बातमी झळकत होती. ब्रेकिंग, सिद्धार्थ देवधर आणि सलीना देशमुख डेटिंगमध्ये. फोटोंमध्ये ते हातात हात घेऊन चालत होते. दोघांनी मास्क लावले होते. सिद्धार्थने बिनी कॅप आणि सॅलिनाने बेसबॉल कॅप घातली होती. चेहऱ्यावर काही भाग झाकलेला असला तरी जान्हवीला खात्री होती की तो सिद्धार्थच होता. ती काही बोलली नाही. तिच्या जगाचं चक्र एका क्षणासाठी थांबलं. फक्त स्वतःचं हृदय तुकड्यात तुटण्याचा आवाज तिला ऐकू येत होता. हे सगळं खोटं होतं का? रात्रीचे लांब लांब फोन कॉल्स, तीन वाजता चोरीने भेटणं, गुपचूप दिलेलं प्रेम, त्याचे गोड शब्द, सगळं एक खेळ होतं का? ती तन्वी आणि सुमेधाच्या मिठीत कोसळली. का केलंस हे माझ्याशी सिद्धार्थ? तुला मी विश्वास ठेवायला सांगितलं होतं, मग का तोडलास? एक आठवडा झाला पण सिद्धार्थकडून काहीच बातमी नव्हती. त्या रात्री रडून झाल्यावरही जान्हवीने मनाशी ठरवलं होतं, नाही, मी अजूनही त्याच्यावर विश्वास ठेवते. नक्की काहीतरी कारण असेल. पण प्रत्येक दिवस जसजसा जात होता तसा तो विश्वास कमी होत होता. अगं जान्हवी, बाहेर जाऊया का थोडा मजा करायला? तन्वीने हसत विचारलं.
म्हणजे? खेळायला नव्हे तर शॉपिंग, फिरायला किंवा छोटा गेट टुगेदर. जान्हवीने खोल सुस्कारा सोडला. ठीक आहे, जाऊया. तिने पटकन कपडे बदलले. काळी पॅन्ट, सैलसर पट्टेवाला टॉप, त्यावर एक कोट, डोळ्यावर चष्मा आणि टोपी, हातात मास्क. बाहेर आली तेव्हा तन्वीनेही साधारण तसाच ड्रेस घातला होता. सुमेधा येणार नाही का? जान्हवीने विचारलं. बहुतेक झोपली आहे मीरासारखी. तन्वीने खांदे उडवले. दोघी बाहेर पडल्या. दोन दिवस मोकळा वेळ होता. मग परत एक अवॉर्ड शो, जिथे जान्हवीला सिद्धार्थला बघायचं होतं आणि त्यासाठी ती तयार नव्हती. त्या थेट गेल्या त्यांच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये, जे त्या ट्रेनिंगच्या दिवसांपासून जात होत्या. अगं मुलींनो, किती दिवसांनी आलात? मालकिणीने आजीबाईसारखी वाटणारी हसत त्यांचं स्वागत केलं. अहो, आम्ही कसं विसरू शकतो तुम्हाला? तन्वीने गोड आवाजात उत्तर दिलं. त्या त्यांच्या नेहमीच्या टेबलावर जाऊन बसल्या. तिथे जास्त गर्दी नव्हती. तन्वीने मास्क काढत विचारलं, नंतर कुठे जायचं? शॉपिंग? ऑर्केड? जान्हवी हसली. दोन्ही, पण आधी त्या शूटिंग गेममध्ये तुझी लफडी भरून काढते. अचानक आजीबाईसारख्या मालकिणीने विचारलं, अगं तुझा फोटो तर पेपरमध्ये बघितला, बॉयफ्रेंड आहे का खरंच? जान्हवी गडबडली. अहो नाही, तसं काही नाही. ती खोटं बोलली का कोण जाणे. मला पण तसंच वाटलं, कारण तो मुलगा तर दुसऱ्याच मुलीला डेट करतोय. ती सहज म्हणाली. जान्हवीच्या पोटात गोळा आला. हो, तो नेहमी इथे आपल्या गर्लफ्रेंडसोबत यायचा. मग गेल्या वर्षी थांबला, पण आज पुन्हा आला आणि ते भांडत होते बहुतेक. जान्हवीच्या मनात रागाची ठिणगी पेटली. तिने हातातील चमचा घट्ट पकडला. आजीबाईसारखीच ती आंटी जिचं हॉटेल होतं, तिने तिच्याकडे नीट पाहिलं. जान्हवी बाळा, सगळं ठीक आहे ना? जान्हवीने वर पाहिलं, चेहऱ्यावर एक कृत्रिम हास्य आणत. हो, अगदी ठीक आहे. आणि तुमचं जेवण तर मला खूप आठवत होतं. तिने मुद्दाम विषय वळवला. आंटीने हात छातीवर घालत विचारलं, पण मीरा आणि सुमेधा सोबत नाही आल्या? अगं त्या दोघी झोपल्या आहेत. तन्वीने लगेच उत्तर दिलं. पण जान्हवीच्या मनात मात्र काहीतरी तुटत होतं. म्हणजे तो मला मेसेज करत नाही कारण तो तिच्यासोबत डेटला आहे आणि मी इथे बसून त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवते आहे. तिने चमचा काटा घट्ट धरला. बरं सिद्धार्थ देवधर, हा खेळ तुला आवडतोय ना? जान्हवी, तू ठीक आहेस? तन्वीने विचारलं. ती त्याच्याकडे थकलेल्या नजरेने पाहत म्हणाली, नाही, मला रडायचं आहे, पण मी रडणार नाही, कारण मी इथे आहे, तुझ्यासोबत आहे आणि आज एक दिवस मी त्याच्याबद्दल विचार करणार नाही. तन्वीने अंगठा वर केला आणि दोघी हसत जेवण संपवलं. थोड्याच वेळात त्यांनी आंटीकडे निरोप घेतला. पुन्हा येऊ आणि पुढच्या वेळी चौघी मिळून, त्यांनी वचन दिलं. हॉटेलच्या पलीकडे असलेल्या मॉलमध्ये त्या गेल्या. मन हलकं करायला शॉपिंग हाच उपाय, तन्वी हसत म्हणाली. जान्हवीने तीन ड्रेस निवडले आणि तन्वीने पाच. ती खरी शॉपहॉलिक होती. मीरा असती तर अजून तासभर मॉलमध्ये अडकून राहिल्या असत्या. घरी जाण्यापूर्वी कॉफी घेऊया, तन्वीने सुचवलं. त्या एका शांत गल्लीत वळल्या आणि अचानक जान्हवीचे पाय थांबले. समोर सिद्धार्थ आणि सॅली चालत होते. सिद्धार्थ खाली पाहत होता आणि सॅली हसत होती. म्हणजे हे रोजच भेटतात. जान्हवीच्या छातीत काहीतरी घट्ट झालं. एका क्षणासाठी तिला श्वास घ्यायलाही अवघड झालं. सिद्धार्थची नजर तिच्यावर पडली. त्याच्या डोळ्यात धक्का स्पष्ट दिसत होता. सॅलीनेही तिला पाहिलं आणि हसू पुसलं.
सिद्धार्थ जणू तिच्याकडे यायचा प्रयत्न करत होता, पण सॅलीने त्याचा हात धरला आणि तो थांबला. जान्हवीच्या मनात वेदनेचा काटा अजून खोल गेला. तो आला नाही म्हणजे त्याने निवड केली आणि ती माझी नाही. ती ओरडू शकली असती, पण स्वतःला आवरलं. नाही जान्हवी, तू रडणार नाहीस. तू त्यापेक्षा जास्त मजबूत आहेस. तिने तन्वीचा हात धरला. चल. दोघी पुढे चालल्या, नजरेत त्यांच्याकडे पाहण्याचं धाडस न करता. जवळपास निघून गेल्यावर सिद्धार्थने तिचा हात धरला. जान्हवी. त्याच्या आवाजात ओढ होती, पण तिने डोळ्यांतून सगळ्या भावना काढून टाकल्या. आपण चुकलात, माफ करा, आम्हाला जावं लागेल. आणि त्या पुढे निघाल्या, त्याच्यापासून आणि तिचं तुटणारं हृदय मागे टाकत. गेल्या काही आठवड्यात तोच तिची ताकद होता आणि तोच तिची कमजोरी. शेवटी उरलं फक्त दुःख. काही गोष्टी अशा असतात की कितीही मनापासून हव्या असल्या तरी त्या सोडाव्याच लागतात, कारण त्या आधीच दुसऱ्याच्या मालकीच्या असतात आणि ती त्याला सोडून देत होती स्वतःला मोकळं करण्यासाठी. एक अश्रू तिच्या डोळ्यांतून गळाला आणि ती पुढे चालत राहिली, तन्वीच्या सततच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत. मी वीस वर्ष त्याच्याशिवाय जगले आहे, अजून एक वर्ष जगू शकते, जरी हे कितीही जास्त दुखत असलं तरी. जान्हवीने सभागृहात नजर फिरवली आणि एक बनावट हसू चेहऱ्यावर आणलं. तिची नजर सॅलीकडे गेली. सगळं घडून गेल्यानंतर ती अजूनही माझ्याकडे हसतेय का? जान्हवीला डोळे वळवायची फार इच्छा होत होती, पण तिने कसाबसा स्वतःला आवरलं. सॅलीची समस्या काय आहे तिला काही कळेना. कार्यक्रम सुरू झाल्यापासून ती तिच्याकडेच पाहत होती आणि त्यामुळे जान्हवीला प्रचंड अस्वस्थ वाटत होतं. तुला माझ्याशी सीट बदलायची आहे का? मीराने तिच्याकडे कठोर नजरेने पाहत विचारलं. उत्तर द्यायच्या आधीच मीरा उठली आणि तिला स्वतःच्या सीटवर ढकलून बसवलं, जेणेकरून सॅलीच्या दिशेला तिला बसावं लागणार नाही. काही मिनिटांनी त्या सगळ्या मुली उठल्या, कारण त्यांचा परफॉर्मन्स सुरू होणार होता. देवाचे आभार, ही हंगामातील शेवटचा पुरस्कार सोहळा होता. किमान म्हणजे सिद्धार्थ देवधर आणि त्याच्या त्रासदायक गोष्टी पाहण्याची शक्यता कमी होणार होती. त्या झेनो ग्रुपच्या टेबलाजवळून जाताना जान्हवीने आपला ड्रेस थोडा सरळ केला आणि सतत मान खाली घालून वाकत चालत गेली. पण तिने त्यांच्याकडे बघायचं टाळलं. तिला त्याला पाहण्याची भीती होती. खरं सांगायचं तर तिला त्याची आठवण येत होती. हो, खूप येत होती. आणि म्हणूनच ती हा शो संपून लवकर बाहेर पडायचं ठरवत होती, नाहीतर पुन्हा स्वतःला मूर्ख बनवेल. ते जात असताना चार्ली ओरडला, जान्हवी, फायटिंग. तिने त्याच्याकडे पाहून हसत मान हलवली आणि मुलींच्या मागे गेली. बॅकस्टेजला पोहोचून त्या सगळ्या तयारीला लागल्या. जान्हवीची तब्येत काहीशी बरी नव्हती. घडलेल्या प्रकारामुळे तिची भूक गेली होती, पण ती सावरायचा प्रयत्न करत होती. तिचं आणि मुलींचं इतकं कष्टाचं काम या मूर्ख प्रेमामुळे बिघडू नये. ती ठाम होती. त्या मुली गाण्यापूर्वी आवाजाची वॉर्मअप करत होत्या, तेव्हा एका मुलांच्या गटाने तिचं लक्ष वेधलं. कोण होते ते तिला आठवत नव्हतं. ते हसत होते आणि त्यांच्या दिशेने बघत होते. यांचा प्रॉब्लेम काय आहे? तिने मनातच पुटपुटलं आणि दुर्लक्ष केलं. लवकरच गाणं सुरू झालं आणि त्या सगळ्यांनी नेहमीप्रमाणे चाहत्यांसाठी आपलं सर्वोत्तम दिलं. सगळीकडे ओरड, घोषणा, चाहत्यांच्या आनंदाने उजळलेले चेहरे, हेच तर त्यांचं जग होतं. एका रडणाऱ्या चाहत्याकडे तिने डोळा मारला.
छोटा असला तरी ती त्यांना सांगू इच्छित होती की ते आपल्या चाहत्यांकडे लक्ष देतात. परफॉर्मन्स संपल्यानंतर त्या पटकन बाहेर पडल्या आणि परत आपल्या सीटवर गेल्या. वाटेत वरिष्ठ कलाकारांना वाकून नमस्कार केला. ट्वाईस ग्रुपच्या मुलींनी पाण्याच्या बाटल्या दिल्या आणि जान्हवीने दम घेत हसत घेतल्या. सर्व पुरस्कार वाटप संपल्यावर त्यांना अजून एक पुरस्कार मिळाला आणि त्या पुन्हा चाहत्यांचे आभार मानू लागल्या. जान्हवीने डोळ्यातले पाणी आवरायचा प्रयत्न केला. कार्यक्रम संपल्याचं मोठं संगीत आणि फुलांची उधळण सांगत होते. सगळे कलाकार एकमेकांशी बोलत होते. मीरा आणि सुमेधाने त्यांच्या जुन्या ओळखीच्या मैत्रिणींना मिठी मारली. वेडीने येऊन जान्हवीला मिठी मारली, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र भावना होती. ती अपराधीपणाची होती का दयेची तिला कळलं नाही. सॅली तिच्याकडे येताना दिसताच जान्हवीने वेंडीला सोडला आणि उलट्या दिशेने निघाली. आता तिच्याशी बोलायचं धाडस नव्हतं. नक्कीच सकाळच्या बातम्यांमध्ये मथळा होईल असं काहीतरी घडेल. तिने तन्वीचा हात धरला आणि सगळ्या मुली स्टेजच्या मध्यभागी गेल्या, जेणेकरून वर्षाअखेरीच्या पुरस्कार सोहळ्याचा फोटो घेता येईल. तन्वी आणि जान्हवी दोघीही उत्साहाने उड्या मारत उभ्या राहिल्या. तेव्हाच जान्हवीला आपल्या पायाला काहीतरी लागल्यासारखं वाटलं. हे काय चाललंय? ती वळून पाहते तर तेच मुलं जे बॅकस्टेज हसत होते, पण ते तिच्याकडे पाहत नव्हते म्हणून तिने दुर्लक्ष केलं. तन्वीने विचारलं, काय झालं? काही नाही. मीरा आणि सुमेधा कुठे आहेत? जान्हवी पुन्हा हसत बोलली, पण लगेचच तिला पुन्हा काहीतरी स्पर्श झाल्यासारखं जाणवलं. यावेळी तिच्या गुडघ्याच्या मागे. हे नक्कीच तिचा भास नव्हता. स्पर्श वर जात होता आणि पुढचं पाऊल तिच्या पाठीवर असेल याची तिला खात्री होती. तिला कुणीही तिच्या परवानगीशिवाय स्पर्श करणं आवडत नव्हतं.
यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.